छत्तीसगडमधील अमित बघेल या व्यक्तीनं सिंधी समाजाचे श्रद्धास्थान असलेल्या भगवान झुलेलाल यांच्याबाबत अवमानकारक वक्तव्य केल्याप्रकरणी अहिल्यानगर जिल्ह्यात संतापाची लाट उसळली. आज तीन नोव्हेंबर रोजी सकल सिंधी समाजाच्या वतीनं जिल्हा पोलीस प्रशासनाला निवेदन देऊन या घटनेचा तीव्र निषेध नोंदवण्यात आला. भगवान झुलेलाल हे सिंधी समाजाचे आराध्य दैवत आहे. त्यांच्या बाबतीत केलेले अवमानकारक वक्तव्य कोणत्याही परिस्थितीत सहन केलं जाणार नाही, असा इशारा समाजातील नेते महेश मध्यान यांनी दिला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते सोमनाथ जाधव यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितलं की अशा वक्तव्यांमुळे धार्मिक भावना दुखावल्या जात असून सामाजिक सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न केला जातोय. संबंधित व्यक्तीवर तात्काळ कायदेशीर कारवाई व्हावी अशी ठाम मागणी करण्यात आली. पोलीस प्रशासनाकडे लेखी निवेदन सादर करत समाज बांधवांनी आरोपी विरुद्ध कठोर कारवाई न झाल्यास आंदोलनाचा इशाराही दिला. अहिल्यानगरातील पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या बाहेर सिंधी समाजाच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला. जय झुलेलाल या घोषणांनी वातावरण दुमदुमलं.
जय झुलेलाल. आज इथं सिंधी जनरल पंचायत सकल सिंधी समाज अहिल्यानगर यांच्यातर्फे एस पी साहेबांच्या ऑफिसमध्ये आम्ही सगळं सिंधी समाजाचे बांधव इथं जमलेलो आहोत. तीन दिवस पूर्वी एक मूर्ख माणूस, दुष्ट माणूस अमित बघेल, जो छत्तीसगडमध्ये राहणार आहे, त्यांनी आमच्या समाजाबद्दल आणि आमचे इष्टदेव श्री झुलेलाल संदर्भात काही अपशब्द बोलून सगळं भारतात सिंधी समाजाचा अपमान केला होता. भारतभरात सिंधी समाजातर्फे त्यांचा निषेध करण्यात आलेला आहे. आम्ही पण आज अखंड सिंधी समाजातर्फे त्याचा निषेध करतो आणि आज एस पी साहेबांना सगळ्या समाजातर्फे निवेदन देण्यात आलेलं आहे की त्या दुष्टाच्या विरोधात गुन्हा नोंदवून त्याच्यावर कडक कडक कारवाई करण्यात यावी लवकरात लवकर, ही आम्ही मागणी केलेली आहे. आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना पण निवेदन दिलेलं आहे. तसेच जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत त्यांना बी याचं आम्ही विनंती अर्ज केलेला आहे. तर आमची मागणी आहे सगळ्या समाजातर्फे की आमचे जे भावना दुखावल्या गेलेल्या आहेत त्याचा गुन्हा दाखल करून आमच्या समाजाला न्याय मिळवावा. जय झुलेलाल.
गेल्या दोन दिवसापूर्वी अमित बघेल या नीच माणसाने मान्य सिंधी समाजात सिंधी समाजाचे आराध्य दैवत झुलेलाल महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह काही वक्तव्य केले. याबद्दल मी समस्त अहिल्यानगरकरांच्या वतीने त्याचा निषेध व्यक्त करतो व यापुढील हिंदू देव हिंदू देवदेवतावरील व संत महात्म्यांवरील अशा कुठल्याही अपमानकारक वक्तव्य आम्ही कधी कदापि खपवून घेणार नाही आणि याचा सर्वप्रथम मी निषेध व्यक्त करतो.